छत्रपती संभाजीनगर शहरातील क्रांती चौकात आंबेडकरवादी आणि परिवर्तनवादी चळवळीकडून ईव्हीएमच्या विरोधात आंदोलन करण्यात आलं आहे. सत्ताधारी पक्षाकडून देशामध्ये ईव्हीएमचा गैरवापर केला जात आहे, यामुळं लोकशाही धोक्यात आली आहे असं म्हणत आंबेडकरवादी चळवळ सध्या रस्त्यावर उतरली आहे. ईव्हीएमचा निषेध करण्यासाठी आंबेडकरी चळवळीकडून प्रतिकात्मक ईव्हीएम जाळून निषेध व्यक्त करण्यात आला. छत्रपती संभाजीनगर शहरातील आंबेडकरी चळवळीतील रमेश गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली क्रांती चौकात ईव्हीएमचं दहन करण्यात आलं. त्यामुळं आता आलेलं सरकार हे फक्त ईव्हीएममुळेच निवडून आलंय आणि 1932मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो जातीय निवाडा जाहीर झाला होता त्यामध्ये आम्हाला मतदानाचा अधिकार जाहीर झाला होता. ते मिळालेले अधिकार हिरावून घेण्याचं काम भाजप आणि संघ करत आहे, अशी प्रतिक्रिया रमेश गायकवाड यांनी दिली आहे.
24च्या निवडणुकीमध्ये ईव्हीएमच्या या मशीन यंत्राद्वारे या राज्यातलं जे देशातलं जे RSS आहे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भारतीय जनता पार्टीनं आमच्या ईव्हीएम मशीनद्वारे आमच्या मतामध्ये हेराफेरी करून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं सरकार आणलेलं आहे. आणि भारतीय जनता पार्टीचं सरकार हे जनतेच्या मतावर निवडून न आल्यामुळं, निवडून न येता ते फक्त ईव्हीएम मशीनमुळे आलेलं आहे. आणि त्यामुळे 1932ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो जाती निवाडा जाहीर झाला होता, त्या जाती निवाड्यामध्ये आमचा मतदानाचा अधिकार आम्हाला मिळाला होता. तो मतदानाचा अधिकार हिरावून घेण्याचं काम भारतीय जनता पार्टीने संघ करीत आहे. म्हणून आम्ही आज या ईव्हीएमची होळी केलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ईव्हीएमच्या विरोधामध्ये देशभरात आम्ही आंदोलन सुरू करीत आहोत.